नुकताच आत्ता श्रावण सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. मग त्याच्यामध्ये सगळ्या वारांनाही तसेच महत्त्व आहे, जसे श्रावण महिन्याला महत्त्व आहे तसे. तर उद्या आहे शनिवार. तर शनिवारी श्रावण महिन्यात कोणते उपाय करावे ज्याने आपल्या घरात सुख, शांती, समाधान नांदेल, आपले इच्छित कार्य पूर्ण होतील. चला तर बघूया. श्री Swami Samarth. मी प्रिया Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला जेवढं महत्त्व आहे तेवढं श्रावण महिन्यातील वारांनाही महत्त्व आहे. मनुष्य म्हटलं की त्याला कुठल्या ना कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं. त्याला कुठल्या ना कुठल्या तरी अडचणी ह्या आयुष्यात असतातच आणि शनी साडेसाती असेल तर ह्या अडचणी वाढतच जातात, पण कमी होत नाही. पण त्याच्यासाठी नेमकं आपण काय करायला पाहिजे? तर श्रावण महिन्यातील शनिवारी तुम्ही हे 7 उपाय केल्याने तुमची भरभराट होईल, तुमची आर्थिक प्रगती. माणसाला शनी साडेसाती असली तर त्याला काहीच सुचत नाही, त्याला कोणतंच काम करावंसं वाटत नाही, आळस येतो, कंटाळा येतो आणि त्यांच्या कुठल्याच कामामध्ये प्रगती नसते, कुठलंच काम पूर्ण होत नाही. ह्या सगळ्या गोष्टींना आपण कंटाळलेलो असतो. तर त्यासाठीच मी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे. त्यासाठी श्रावण महिन्यातील शनिवार हा खूप महत्त्वाचा आहे. जसं श्रावण महिन्यातील सोमवार, शुक्रवार हे महत्त्वाचे असतात, तसंच शनिवारही महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्यातील शनिवार हा शनी, भगवान शंकर आणि हनुमान यांची कृपा मिळवण्यासाठी हा खूप शुभ दिवस मानला जातो. आज आपण पाहणार आहोत श्रावण शनिवारी करायचे 7 उपाय, ज्यामुळे शनी साडेसाती कमी होईल आणि आपल्या कामामध्ये प्रगती होईल, आपले अडथळे दूर होतील आणि आपल्याला यश मिळेल. उपाय 1, शनिवारी सकाळी स्नान करून शिवलिंगावर तिळाच्या तेलाने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. उपाय क्रमांक 2, शनी मंदिरात जाऊन शनींना तिळाचं तेल, काळे वस्त्र, उडीद दान करा, काळे तीळ अर्पण करा. ओम श शनेश्वराय नमः हा मंत्र 108 वेळा जप करा. उपाय क्रमांक 3, पिंपळ झाडाखाली हे शनी भगवानांचं वास्तव्य असतं. झाडाला जल आणि तीळ अर्पण करा आणि 7 प्रदक्षिणा घाला. उपाय क्रमांक 4, हनुमान मंदिरात जाऊन हनुमान यांना चमेली तेल आणि सिंदूर अर्पण करा आणि हनुमान चालीसा वाचा. उपाय क्रमांक 5, गरजू व्यक्तींना, वृद्ध व्यक्तींना काळे वस्त्र दान करा, काळी साडी दान करा. उपाय क्रमांक 6, ओम श शनेश्वराय नमः हा 108 वेळा मंत्र जप करा. उपाय क्रमांक 7, काळ्या उडदाच्या वड्या करून शनी मंदिरात अर्पण करा आणि संध्याकाळी घरी दत्तांची किंवा नवनाथाची आरती करा. हे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती लाभेल, तुमच्या कामात प्रगती दिसेल आणि ज्यांना साडेसाती आहे त्यांची साडेसाती कमी होईल ह्या उपायाने. तर हे उपाय कसे वाटले मला नक्कीच सांगा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.